तर त्याच्या प्रतिस्पर्ध्याला पॉइंट दिला जाईल. बाहेर पळाल्यानंतर पॉइंट दिला जाईल. अजून दोघांचा निर्णय घ्या. चड्डी पकडायची नाही पकडायची, दोघांना सांगा चड्डी पकडायची नाही. कोणी कुणाची चड्डी पकडायची नाही. दोघांना समसमान संधी. कुस्ती पॉइंट वरती सुरू झाली. पॉइंट वरती कुस्ती लागली. थोड्याच वेळामध्ये कुस्तीचा फैसला होणार. मसनरी तापल्या, चकार गर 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 फिरायला लागलं. टाळ्या पाहिजे होत्या टाळ्या. अर्धा तास लढून एकेरी पटाचा प्रयत्न रोहित मोढळेचा आणि पॉइंट कंप्लीट ओ करत टाळ्या. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रोहित मोढळे विजय झाला. हिंद केसरी महाराष्ट्र केसरी अभिजिता कटकेचा पत्ता हनुमंत मोरे यांचा छोटा बंधू. माऊलीभाऊ गुटाळ मगाशी जाहीर केलं होतं 5000 रुपयांचं बक्षीस रोहित साठी. बोले तैसा चाली त्याची वंदावी पावली. आणि दोघांसाठी एकदा टाळ्या करा, दोघांसाठी टाळ्या करा. पाडला का पडला त्याच्यापेक्षा लढला कसा हे महत्वाचं, ही वस्तुस्थिती आहे.
आपला असला दोघांना असला तरी कौतुक केलं पाहिजे चांगल्या पैलवान.
हो, हार आणि जीत कुस्तीमध्ये चालूच असते. एक पाडणार एक पडणार, पण पाडला का पडला त्याच्यापेक्षा लढला कसा, दोघांसाठी टाळ्या पाहिजे. सोमनाथ भाऊ.